नमस्कार मंडळी, आज आपला बागेतला तिसरा दिवस. काल हा पूर्ण आडा साफ करून घेतला, बेनावून घेतला. या इकडचा पूर्ण झाडे वाढली होती, त्यामुळे माडांना सावट झाले, माड जरा करंडत होते. आणि तसं दोन्ही साईडचा, त्या साईडचा आणि या साईडचा सुद्धा. आणि आत्ता हे सगळे 3 ग्रास कटर आज लावलेत आम्ही. एक वंजारे, एक माझा आहे तो समीर रांगणे चालवता, आणि एक रुपलो परब. ते तो तिघांचा राऊंड ह्या टार्गेटमध्ये पूर्ण करूचा. आज जेवणाचा प्रोग्राम पण आज मळ्यातच ठेवलेलो असा. आणि आज जवळपास आपल्याकडे 6 माणसं आहेत, 6-7 माणसं आहेत. तर कमीत कमी वेळेत आपल्याला हे पूर्ण करायचा टार्गेट आहे. दोघा तिघांना तिकडे वहीचे खांबे पुरून हे करून सांगितलं. वंजारे चला सुरू बाई एवढ्याचा. त्यांना तिकडे जरा मध्ये मध्ये तुडता पडली होती, ती उचलून सांगितलंय. हाजरी मरणाची झाली आहे. आणि तो समीर आंगणे काय नाही ठेव, होय काय नाही ठेव. काय करता
थोडं थोडं काय खाता दिसता.
बाबलो? चाय पिता, लेमन टी आहे बाबल्याची. काय आला रे? अडे हरू जरा आड्यांका हे करूक सांगितलंय, मध्ये मध्ये कमी पुरूक सांगितलंय. नाही तर परत फांदी येतलेत ना येते का वरच्यात.
अरे का तोडून कट करू.
कट केला ना आडो होती टोल ना मोठपण इथे राहता.
हां हां,
आता तो टोल खाऊन बाहेर भुतीला जावतो.
आज आपलं टार्गेट आहे मॅक्झिमम काम कंप्लीट करूचा. आजच्या आणि उद्याच्या दिवसात सगळा टार्गेट कंप्लीट करूचा विचार असा. दुपारचे 12:30 वाजलेत तरीसुद्धा अजून काम चालू आहे. मुलं बोलली आज आपण हे पूर्ण करायचंच, टार्गेट ठेवलं आहे बघा. सकाळपासून आपण जे दुपारी 10 वाजल्यापासूनच त्यांनी चालू केलं. 1 2 3 4 हा एवढा सगळा परिसर आहे नॉनस्टॉप चालू केला आहे त्यांनी. अरू आणि हे दुसरे अंगणे जसं दांडे पुरून घेतात, मध्ये मध्ये फूट मारून घेतात, तोडलं होते म्हणजे जगले का वाईच आडो अजून ताट जातो. ह्याचा वाईट जाणार टाकला मारूक नाही त्यांना. मंडळी आजचा जेवणाचा बेत हे सर अनुवाकच केलेलो असा. बाबल्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेला, गावठी कोंबडी आणि भात. बघूया आता बाबलो आणि प्रतीक इलो काय तयारी केली नाही ती बघूया व्हायची. इथं मस्तपैकी माडांच्या सावलीत दोन अडसरा खाऊन झाली. आजच्या वनभोजनाचा आस्वाद. ओ बाबल्या,
अरे त्याका घरा बारा कधी लागणार घरात नाही तर पोहतो घरात लागतो.
कोणाक बांधतलो
हो हे तू माहिती तो परत बोलू तुला.
बाबलो इलो हा.
हा
त्यांचे मालक हा हनुमाचे परब, ह्यो धाकले मालक हे.
हे आमचे प्रतीक, आजचे मॅनेजमेंट गुरु. प्रतीक तोंड दाखव,
हो काय हो काय
कॅमेऱ्याक दाखव रे मेले.
ठीक अजून रे
झाली झाली.
थांबल्या साहेब
सांगतो ए जा समीर काका सांगून ये जा.
जोराबाना खाली जा जा रे, त्याका थंडा होया जा, घरातला खाली जा रे.
मग त्याका देऊ ना आता, जा तू सांगा नाही जा, मग तुका थंड देते जा.
एका ना एक बाकी जोराबा काय बाला सांग. आता जातले घरात त्या नाही, तू पोर घरात गेलो तर संध्याकाळी येऊचो ना, काळ पडलाय तू ह्याच्याशिवाय. अरे पुढे जा, हलवा जा धोरा बांधायला देती.
बघा त्यात सगळं सामान घेऊन इलो हा. टोमॅटो, कांदे, आला लसूण पेस्ट, टोप. गावठी येणार आहे चिकन, गावठ्या कोंबडीचं चिकन, भाताक आणि एक आमटेक, पाणी 10 लिटर,
हो काय मस्त
मीठ, मसालो आणि तेल. तेल खोबऱ्याचा वाटतं.
काय मग त्याच्यात भरलं
आणि अरे रेकॉर्ड जाता लायसर मी काय कट
काय ना आमचा कसा घाला इथं घाल,
बस ना
काय काय कट करूच नाही.
अजून घाल वाट टाक.
करला एकाच पाणी तोच जात ना
बस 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 पुढे खाव का होत तरी बाटले तरी बस झाले. आता इतकं मटणाक झाला म्हणजे परत बाटली
हातनाक पाणी ठेवल्यान भाताच्या.
परत कडे दिले.
लाकडा सुकी पेटतले.
हे तुमचे समोसे होतो ह्याच्यात. हो त्याच्यात ते आलं.
इकडे मागून लाव.
त्यांका बोलव रे, निमरात नको आता.
ए अडे अरे.
1:30 वाजलो, बरं नाही वाटत ते.
पुरे. आता तो उपडी कर ना असतो. अरे फोन करी होता काय? अरे फोन करी होता काय?
हे बस झालं हो. हा.
बारा पाठ.
कांदो बघ.
अरे फोन करी होतो.
पुरे टोमॅटो काप.
बहिणीवर मोबाईल
हे नको ना.
नको तोंडात रे, खूप झाले.
ऐका घेणार.
डायरेक्ट सगळा मटण मसाला घाल भरतो.
ना ना, चढसून गेले मी ह्याका पाठवलं. हबला
हा हा.
आता मीठ टाकेल काय?
हा.
आहे मी.
बहिणीने माझी हिरून चढली ना, तिला अर्ध्या नदीत बसली.
ए ए
विचारल्यावर बहिणीची वाटत त्यासाठी लागली घरात गेली.
मीठ मीठ टाकायचं भातात.
हे रुपले तुमची प्रॉपर्टी. हे रुपले. आपले हलतं किती रे?
गपराव रे, मोबाईलवर काय इला हे सगळे ते
वारा लागता काय?
एका माका समोर बोलत ना.
मार कुकून हा पहिला सांगतो.
हा दाटले ना.
भात मग उपडी करू नको रे बाबा, बघतून दे, नुसतं कमी होत.
रुपल्याक जेवण करूक लय आवडतं वाटतं.
बघतून दे निघा खरोखर पाठवतो टाकली.
जा, तुझं काम करतो ते जा.
ती बघ गाडी.
खया हो चालू हा, तुमका मारतले वावकारी.
गाडी चढणार नाही.
आणि एक काप रे सुरी, आणि दोन काप.
काय म्हणता?
तो विचारू तू कांदे भाजा पण भात भात ह्या जाऊन मुरवून
मुरव बाजूक निका रे काढ. त्यातल्याच एक डान्स घ्या हो.
कोणतो?
त्यातल्याच.
गाणं लावलं काय करतो?
हो हो.
चल, खयचं गाणं लावे रे त्यातल्या? त्यातले सांग.
रामेश्वर सांगतो ना.
बसा आरामात बसा. असे कसे बसला काय? अशीच सवय आहे.
तसा झाला मटणाचा आपला तुमचा पण
समाजली ती ते पोर.
भात.
कर पटकन, चल असा सगळा वत पटकन.
आता त्याच्यात तेल टाकतो, तेल आता त्या तेल टाकू कसं पूर्ण एक ना.
ओत ओत पटपट.
हा.
आपल्या ठेवतो तो.
पाणी घाल, पाणी घाल अरे पुरे दालचिनीची पानं नको,
तमालपत्र.
कोण नाही होते.
कधी आणले 4 दिवस घाल.
पवार मारू गेले ना, मुलगेन पवार डोळे परत लागले नागपूरचे.
तुका दालचिनी पानाचा आवडता रे? ये ना, दालचिनीच्या पानाचा आवडता.
नाग कोणतरी गोष्ट आणि हाफ पॅन्टी, हो हाफ पॅन्टीने गेले सावतांगडा.
मटण काय खाता? मटण काय खाता?
रिक्षावाला कोण एक फी लावून नाही.
होय.
हे तर चांदिवड्याचा पान अडे.
अरे भैया अडे या अडे.
हे चांदिवड्याचा पान आण.
अरे तड्यासून ये, कोसबीच्या देवळाकडसून असो रवळनाथाच्या देवळाकडसून.
कोण तो? कोण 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 तो नका सांग, कोण तो सांग तरी.
अरे शिरोडकर तो दादा ते सांग.
विक्रम असतो.
त्याका सांग येताना सदा नजर आणून या जा या जा या जा सदा नजर आणून सांग विशी जा तुया जा जा सदा विशी नजर आणून सांग पांडी जा कोण
इलो आहे का आ कोसबीच्या देवळाकडसून. अरे भैया उतरान होडी ना या. काय पहिलाडी आला तर पुढे.
हे
तुपल्या ती परात आहे गे.
विक्रम
विक्रम आडसराचा पाणी.
गाडी कया मला इथे
हडे लावले
हे विक्रम.
लावू काय होती, इथे ना.
होय ना ते काय मा ए त्या गाडीकडेच गाडी लावलो मग. हो कोणती तरी ऍक्टिव्ह आहे.
येणार
तुझ्या रस्ता व्हायचा गेला.
ए बाबल्या, तू ह्याची पानं तरी काप मरे वंदरे. ह्या केळीची पानं पान कापा नाही टाक.
10 रुपये आप्पा ना पाना किती कापतलस ते माका सांग. येऊ काय माका त्याचे.
म्हणजे पाणी तरी घालतं त्या केळी एक.
पैसे लाव.
भैया केळीचा पान.
ह्या बघ हैसर ती वाकली ती बघ.
किंवा सांगता ए समी, किंवा सांगता 100 रुपये एक किलो माझ्याकडे असं.
ए बो ए होय होय केळ होय हो ते वर ते ऊपर. ए ते का सांग चेन तू रेट काय सांग ते का म्हणजे. अरे नुसतं तू ए बाहेर मेलस तरी तोडू हडे येत चिये समजला.
अरे केड्याची सांगता ते बघ.
चियंका चिये खरं सहसा कोण गावनत ना कोण मेलो तरी माझ्याकडेच येतले माझ्या बाजूक चिये ते.
कोमो ठेवलं ना तो काय भैया तुमची आशा बनवू लागली.
विक्रम तू घेणार
काय नाही ना तसलं काय नाही नाही
नाही नक्की? ते नाही?
नाही नाही
नाही काय म्हणलं बऱ्या पोरांका बात करतो काय का सांगतो
अरे विचारू काय त्याच्यात? बहिण तुम्ही बहिणीवर शेंबड्यासारखे आज तुम्ही बहिणीवर ह्या कोण करतात?
काय सांगतले
आमच्या पुढ्यात काय करता नाही सांग,
हा
ए ये समीर ये समीर काय सांगते म्हणलं बऱ्या पोरग्यांका बात करत.
आमच्या पुढ्यात काय करता नाही. हा आम्ही काय म्हणतो नाही, बात ज्याच्या त्याच्या मनात असता खावता.
समोर झालो भात.
हा
किती आता किती वर्ष आले समीर?
बत्ती
हा
त्यामुळे तुका सांगलं मधलो टाकू टमाटो
नाही व्हायचा म्हणजे
आता तुका काय शेता करतो फोन केलं काय सांगे असं कडे कामाक हो तळीला या तळीला म्हणा सांगता यो इकरो, या तळीला म्हणा सांगता इकरो तळ तळ नाही काय झाला बाबलो पुढारी या. हो
खाली नाही गांधी
ये मरे पहिला ये
टाक मेले ये पालटी आड ये.
घे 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 टमाटो घे.
पहिला ये असं आता दिलं.
अरे बावळीत बावळीत
हा
बोलो बाबलो पुढारी या पुढे काय.
अरे अक्को टोमॅटो टोमॅटो चेचल चेचल असं नाही असं नाही.
मसाला घे.
बोललो
हे सोयगावच्या मेल्यात याक बरं टमरेल घेऊन गेला तरी पैसे येतले.
तुटतलो चलतो मसालो घे.
टमरेल घेऊन गेला तरी पैसे येतले. हे वाईट माका होते. हे ह्या काय म्हणतोय, सोयगावच्या जत्रेत जाऊया रात्री. हो येत रे ना. हे भाई ना येत इथून जाऊचा मग सुंदर लोक झाला गाडी. हे काय अभिषेक होत ना.
येवा येवा आमच्या जत्रेक येवा.
ये
ए बा ये बरे.
न हात
लागतलो खाली.
नंतर टाकूया, नंतर टाकूया.
तो गगनगिरी आहे रे मसालो.
हो
बरं कडलो ना का
लोक ये.
त्याचं पाणी सुटलं ना टोमॅटोत
ग्रेव्ही जातली तर मसालो नको टाकू ना तो.
खोबरा अजिबात नाही टाकू ना, बिना खोबऱ्याचा.
वाचा हाता म्हणजे शिजन देत टमाटर नंतर टाकूया.
कोण नारळ असा फोडतलच तर
टाकतो ना ते नको नको. हा हो गे तुमचं धर
ये काय आता
पाणी घातलं
पाणी कडे
मेलो.
कर कर तो काय तर आला.
लाकडा पुराची ना. कोणी आणला? हा
ए हबा हा ए तुका हाणले ते हबा धर. ए
थांब नंतर घेतो ना
हे रुपले टोप पण लावलं
नाही वळा फक्त एक फोड खानी वळा कसला तर त्या मी सांग ना एक फोड खानी वळता
ते आता तू सांगितलंच ना, त्याचं नाव नको.
काळी तानुको घेऊ, तानुको घेऊ. आई तर फोड एक खानी माका सांग कसला दा
तेच ते तू मगाशी सांगितलंस ते. तर ते घरात पण जेवण बनवतं काय?
नाही बाबल्याकडे
<laughs>
लागले
वाकडा आणलेला सोडी का
अडचण शकतो.
आडसर
बरोबर लक्ष ठेवलं.
आता खालव सकाळी,
आपल्या एक माळा तर आडसर काढ दोन.
आता सकाळी खालव.
माका माडा जमणार नाही, मांडली जमणार.
ही माडी नाही बघ.
ह्याच्यातलं एक अजिबात काय कट करूच नाही बाबल्या, तुझा शब्द.
सगळं म्हणजे तर नाहीच
म्हणजे तू आणि म्हातारे.
ते टोप आहे धरूच सांगतो उपयोग आहे.
अरे झालं तर काय लावला खाली चला.
कधी
नाही रुप नाही पाडूचो आज.
हा
वेळ टायमाक पाडी नाही तर आयता भानशारच आयता बघ पाटी वापले सगळे कॅमेरा.
बघ
हा वास मस्त दिलं रे.
चिकन
ए खोबरा घालतलं किती वाजता दुकान गेलं.
अवेल परत ने
होऊन दे रे.
विचारताना घे रे बा, ते बाहेर सिले सिलो आणि
मुद्दाम तुमका उठवलं त्यांच्या खांद्यावर टावेल असताना.
आमची पिटवली आग कमी करू.
आज कमी कर वास कसा वास व्हाय तर बघ. आणि ह्या खोबरा खाताना काय जरा सवाय मसाला टाकून
तुझ्या हान द्या पार्सल.
काय ना तुझी खालची तडची
भाता कसं वेळ लागतो
बस जातलो बघा या.
तडत हरला.
का बघ जा
तूच सरवून इलो.
हो बघा या, बस जातलो काय अंदाज बघा हो, बाकी काय नाही.
बघ काय काय भाताक लई लागता कसं
लयव करून उपयोग नाही तर मग सगळं पाणी पाणी जातं.
काही तो काय रे
वायच्यात लावून लावला तरी वाजणार नाही.
ते ह्यानीच कर मरे, कोयत्यानेच कर.
मी आता त्यातल्या तर
घे तू काय ना बाहेर
आटला पाणी.
आपला जरा सगळा ते खातं पाणी खात कसा माहिती भातावर लागता
माझ घाल पाणी, रशाक लागतं भाताबरोबर.
ना मंडई जास्त कमी जात
ह्या रुपले काय तो घेतो बरोबर धारे लागतील, धारे तर धारेन लागतो हो बघ.
तो भात खातो लागला
घे खोबरा किसूचा घे.
भात आता जेवतो जेवतो
येणार नाही तर अजून गेलो खो बाबलो काका.
तू ते असं इतकं करून येतो म्हणजे जेवतो ना, म्हणजे दुपारी जेवतो
बस झालं.
समजतो तुका
होय होय चमचो घे तुका.
काळीत कडू लागते काळीत तुका नाही.
भारी लागत म्हणून खोटं तुया.
भारीच रे. आज गरम करू का रे त्याच्यात.
चटणी बारीक लाव काही होती
घराकडे जाई घालते डबो खराब केले ते का ठेव थोडा.
कोणा
शूटिंग वाले
हा हा शूटिंग काढला आता नको घेवा.
घे घे.
आमची लोक खाताना घेऊशी
किती
मग काढलेली अरे 3-4 बार काय केलेली त्या राबा
हिरो काढ, हिरो काढ दावडेत हिरो लावडे
कोणी
गेला तुला फोड लागली.
नाही नाही अरे पहिले मी नाही
बाबा पाणी घे बाटली करून आमका नाही काय
चल चल घे, वाढू घे.
माका नको रे बा.
त्याची किती 45 8 काढले दोस्त आणून फुलाचे माड म्हणून प्रत्येका माका मोजू काय
कोणी
घेऊन जा.
दोन बाटली दारू माका वागात पडली. ते 8 किती रुपयाची? 25-40 रुपये अर्धा.
ते आता जेव आणि झोप बस.
कांदो कोणा कोणा गोया
हा कांदो आणू आला पानं आण रे हे जमले
तुला आलो यांना माझ्या नावावर आता सगळा.
तो काय करतो?
नंतर पानं आण ह्या आमका खाऊन घेतो.
हो हा करता
संध्याकाळी जाऊन दाढी करत पहिली. उद्या तुका दुसरे कोणतरी बघतो.
कोणा तुका नाही बघतो हात लावतोय ना.
बस रे बाबल्या बस.
हो
बाबल्याक बसव बाबा तुझ्या जातीन बस.
ती थांबणार नाही ती चराची.
फोडी खाऊ नको. केळी खातो रे.
त्याच्याच मित्राचं
9 जण.
होय तेच मित्र.
बरोबरच बाबल्याच्याच बायलां
फक्त लिहिलं सांगतोय ना.
ती काय मारतली भाई एवरी.
मगाशी परतून आणले ना त्यांनी.
नाही आहे ना, मारू मारू घेता नाही येते अजिबात नाही. मग अशी बघितली.
हो
बघ
माझ्या मित्र सांगतोय दोघे ना एका माळ्याच्या मुली असतात.
कोण कोण
हे तो घे.
त्यातले भात बघ ए.
एक पान बघा केदा मोठा दिल्यानी आता.
हो काय सांगता ए.
अजून देव कांदो,
नको नको बस बस.
आता आता काढतो एक.
ए बाळा बस ना थोडं घे.
अजून देव कांदो.
ए नॅनू बस, नॅनू बस.
नका हा
अरे बस बस, हय वाढतो.
ए समीर सांगते का
कांदो,
हो नाही, मी असं लाज नाही बिंद नाही, मी जेवलं असतं नको.
टमाटो
भात बघ.
चालू कांदो, टमाटो कांदो अजून
वाढ तरी मेले.
चमचाच भारी आहे तो.
पुरे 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 नंतर घेतो. अरे पुरे नंतर घेतो,
ए रुपले
ऐकायचंच नाही तर.
टिंग काढूची तरी बंद अशी.
उद्या वाट चुकवायचा काहीला तुझे माल नदीत जातले. आणि ते पोळ आले ते नदीत जातले. लाईनी
थांब जास्त बस.
जीप किती वेळा टाकता रे बाबल्या? सकाळी बरी होती.
माझा काय बसा
असं अडकावले आली.
नॅनू बस.
बसा तर बसतो बस पाच
चल रुपलो वाढतो त्याचा रिचार्ज व्हायचा ना.
बाबा
अरे
समरो अरे वाढू.
मी नाही तुमका वाढूच.
किती रे
ए हात तुझा लावलाय बघ.
संध्याकाळी प्रत्येकाच्या घराकडे येतो
<laughs>
टॉप घेऊन.
ए बंद कर मोबाईल आता चल.
कर त्यालाच
काय पाहिजे तुका?
टमाटो होतो टमाटो.
टमाटो कोणा खबर बी काढ किती माहिती बी म्हणजे मुतखडा होता डॉक्टर सांगतो.
हा मरान दे एकदाच होय, एकदाच होय.
अड्यान अड्यान टमाटो आणि चकना घेऊन
अरे नाही टमाटो.
दोन दोन पिशवी खाना आणि चाय भजी
खेचर
जाऊया बाबल्या नक्की.
वयो
ए रश्याचं भांड आहे बघ.
तरी बघ नेता किती माहिती अरे बघ देखना
काळो काळो काधीच
काय बाबा.
ह्यो बारको असता मग काय तो.
आता झील मोठे झाले तू विचार करू ना. आता उद्याचा गेला मार तुझे कुठला नदीचं लाय गेले धरा.
ए चढची घेतली सुट्टी. कोदा
अरे जा दोन घेऊन.
खाऊन बघे या, खाऊन बघे.
अरे सगळी घेऊन जायची.
अरे रवतली,
ए या खाऊन
अरे कोण नाही खाते घेऊन जा.
अरे रवतली भाई ना.
बघ रे खाऊन.
अरे ताव घेऊन जा, ताव घेऊन जा, ए ताव घेऊन जा बाबल्या.
बरं होता.
ऐक नाही तर संध्याकाळी ती मेलो.
तो उठतो. अरे हा नेता तू बस, नेता तू बस.
नाही नाही घेऊन जाऊ दे.
ए त्याला सोडून दे ना, मग तर हलकी पण होती.
हो एनगे चढचे ज्याचे जाऊन शित्य उपाशी म्हणून शित्य
टाक नाही ना हे पर्याय.
जेवणावर उठलो.
हो
कोणाचा ती जाऊ दादा.
यो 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 यो
हे काढ आणि उद्या नेऊन दी का आला.
बघून बघलं जाऊ ते बघलं या.